संग्रामपूर तालुक्यातील जिल्हा परिषद कन्या शाळा सोनाळा येथे चोवीस जानेवारी रोजी शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून स्थानिक भारतीय स्टेट बँक शाखेचे शाखा व्यवस्थापक ए एम घोलप हे होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्षपद मंगला टाकटे यांनी भूषवले. या कार्यक्रमासाठी संग्रामपूर पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी एन जे फाळके, डॉक्टर श्रीराम दाभाडे, प्रमोद खोदरे, सायखेडचे सरपंच शीतल घट्टे, ग्रामपंचायत सदस्या शुभांगी लव्हाडे आदी मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमादरम्यान गट शिक्षणाधिकारी फाळके व केंद्र प्रमुख वानखडे यांनी उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. शाळेचे सहशालेय उपक्रम, भौतिक सुविधा, शैक्षणिक दर्जा, पालकांचा सहभाग, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा इत्यादी विषयांबाबत गट शिक्षणाधिकाऱ्यांनी विविध व शिक्षकांना महत्त्वपूर्ण विद्यार्थ्यांना माहिती दिली. या स्नेहसंमेलनामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध गाण्यांवर नृत्य, नाटिका, एकपात्री प्रयोग, रंगीत वेशभूषा असे विविध कार्यक्रम सादर करून प्रेक्षकांची दाद मिळवली आहे. MCN news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.